मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थी यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. शेकडो प्रशिक्षणार्थी रोजगारापासून राहतील वंचित, जिल्हाधिकारी यांच्याकडे करत आहे मदतीची हाक.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता शहरातील बऱ्याचशा गरजू व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळण्याकरिता तसेच रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता मुख्यमंत्री महोदयाद्वारे ही योजना राबविण्यात आली होती. त्यांचा एक 6 महिन्याचा कार्यकाळ या ठिकाणी त्यांना करून दिला होता, परंतु तो कार्यकाळ येत्या फेब्रुवारी महिन्याच्या 24 तारखेला संपतोय. तर पुढील नियोजनाकरिता आज हा कर्मचारी वर्ग थेट जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाणार आहेत. याबद्दल अधिक माहिती.
कुठलाही निर्णय झालेला नाही. ते निर्णय म्हणजे आता कार्यकाल संपत आलेला आहे. जवळपास 6 महिने आमचे पूर्ण झालेले आहे. काहींचा तर आता 9 तारखेपासून संपत सुद्धा आहे, पण अजूनपर्यंत कुठलाही निर्णय नाही झाला. पुढचा कार्यकाल वाढणार की नाही वाढणार हे सध्या सगळ्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही म्हणजे मूक मोर्चा काढायचा ठरवलेला आहे आणि त्या संदर्भात आम्हाला अशी थोडीफार माहिती आलेली आहे की नवीन भरती चालू होणार आहे. आमच्याच आस्थापनामध्ये अजून पूर्ण सर्वांचा म्हणजे कार्यकाल खतम होत आलेला आहे, त्यांचाच अजूनपर्यंत कुठलाच ताळमेळ जुळत नाही आहे आणि नवीन भरती सुरू करून पुन्हा त्यांना काय बेकार करणार, हाच आपला आम्हाला एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही मोर्चा काढलेला आहे.
शासनाकडनं तुमच्या काय अपेक्षा राहतील?
शासनाकडनं ह्याच अपेक्षा आहे सर, काही आमचा कार्यकाल वाढण्यात यावा. आम्हाला जे समजाचं 4.5चा मुद्द्यानुसार की आस्थापनेमध्ये आमचा म्हणजे कार्यकाल वाढवण्यात येईल, आम्हाला परमनंट त्याच जागेवर 50% परमनंट त्याच जागेवर करण्यात येईल 50%. तर तो शासनाने जो आपला मुद्दा GR मध्ये दिला होता तो ते त्यानुसार वागायला पाहिजे आणि ते समजा कार्यकाल वाढवायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
साधारणतः किती प्रशिक्षणार्थी तुमच्यासोबत या मूक मोर्चामध्ये सहभागी आहे?
जवळपास आपले 500 पर्यंत सहभागी आहे सर.
मी पंचायत समिती कारंजातर्फे बोलत आहे की आमच्या पंचायत समितीमध्ये एकूण 18 विद्यार्थी आम्ही युवा प्रशिक्षण म्हणून काम करत आहे. आम्हाला आज बेरोजगार म्हणून ठरवण्यात आले होते, पण आम्हाला युवा प्रशिक्षणामधून एक रोजगार मिळाला, ते आम्ही अत्यंत म्हणजे एक आनंदी झालेले आहोत. आणि आता सरकारने आम्हाला एक आनंदाची बाब निर्माण करून दिली आणि आता आम्हाला दुःखात टाकत आहे. ते एक आमच्यासमोर एक समस्या निर्माण झालेली आहे की त्यांनी आमचा कार्यकाळ न वाढता आम्हाला त्यांनी रोजगार द्यावा, कारण की बहुत सारे विद्यार्थी असे आहेत की ते बेरोजगार आहेत, बिचारे गरीब आहेत, ते आपले खूप दुरून दुरून येतात आणि आमचा युवा कार्यकाळ काम करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते काम करून राहिलेले आहे. आमच्या इथले सर लोक सुद्धा म्हणतात की त्यांना अतिशय सुंदर असा अनुभव आलेला आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ते काम करून राहिलेलं आहे. पण अजूनपर्यंत BDO सरांनी पण सांगितलं की आम्ही पण काही करू शकत नाही आणि मी CO सरांना पण भेटली, पण CO सरही म्हणत होते की आम्ही पण काही करू शकत नाही, जे करण जे मुख्यमंत्री साहेब बोलेल त्याप्रमाणे आम्ही आदेश काढू, ज्याप्रमाणे ते आदेश काढेल त्याप्रमाणे आम्ही निर्णय देऊ, असं ते CO sir Jitendra Rahman sir बोललेले आहेत. तरी आतापर्यंत एवढे निवेदनं देऊन झाले, पण त्याच्यावर अजूनही प्रत्युत्तर आलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही खूप मोर्चे वगैरे काढत आहे. आतापर्यंत आज दुसरा मोर्चा म्हणजे मुंबईला गेलेला आहे आणि आमदार साहेब सुमितदादा वानखडे सर साहेब यांच्याकडे सुद्धा निवेदन पोहोचलं आहे आणि कलेक्टर साहेबांकडे, तरी पण अजूनही त्याच्यावर प्रत्युत्तर आलेलं नाही. त्यासाठी आम्ही झटत आहोत आणि आम्हाला रोजगार मिळावा म्हणजे मिळावा अशी आमची आशा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.